मित्रांनो, नमस्कार. मित्रांनो, जर तुम्ही आर्ट, कॉमर्स किंवा सायन्स शाखेचे असाल आणि तुम्हाला जर डेटा सायन्स अँड प्रोग्रामिंगमध्ये डिग्री करायची असेल तर ते शक्य आहे का? होय, हे शक्य आहे. तुम्ही कला, कॉमर्स किंवा इतर कोणत्याही शाखेचे असा, तुम्हाला घर बसल्या BS degree program in Data Science and Applications यामध्ये डिग्री करता येते आणि तीही साध्यासुध्या महाविद्यालयाकडून नाही तर IIT मद्रासकडून. मित्रांनो, जेव्हा जेव्हा आम्ही विद्यार्थ्यांसोबत संवाद साधत असतो तेव्हा ते आम्हाला विचारत असतात की आम्ही कोणता कोर्स करायला हवा जेणेकरून त्याला भविष्यामध्ये करिअरच्या जास्त संधी असतील. तर निश्चितच त्याची ठरलेली उत्तर आहेत. कोणती आहेत? तर computer programming, data science, AI यासारख्या क्षेत्रात तुम्ही जर पदवी केला तर भविष्यामध्ये तुम्हाला करिअरच्या भरपूर संधी उपलब्ध आहेत. मग तुम्हाला या IIT मद्रासकडून चालवल्या जाणाऱ्या BS degree program in Data Science and Applications यासाठी अर्ज करण्यासाठी काय करावं लागेल किंवा त्याच्यासाठी कोण अर्ज करू शकतो? तर मित्रांनो, हा 4 वर्ष कालावधीचा एक ऑनलाईन प्रोग्राम आहे आणि जेव्हा तुम्ही ही डिग्री पूर्ण कराल तेव्हा तुम्हाला भविष्यात करिअरच्या संधी सुद्धा त्याच प्रकारच्या असणार आहेत. या डेटा सायन्सचा हा जो कोर्स आहे, ही डिग्री जी आहे, it is a hybrid program and it is online. तुम्हाला घर बसल्याच ही डिग्री करता येणार आहे, तुम्हाला कुठेही जाण्याची आवश्यकता नाही. म्हणजे तुम्ही घर बसल्या ही 4 वर्षाची डिग्री पूर्ण करू शकता. आणि मग काहींना वाटेल की मी 4 वर्ष वेळ देऊ शकत नाही, तुम्ही मग त्याच्यासाठी तुम्हाला इंटरमिजिएट एक्झिट ऑप्शन सुद्धा आहेत. म्हणजे ज्यांना वाटतं की आपण 1 वर्षानंतर, 2 वर्षानंतर सोडून देऊ, तर त्या कालावधीपुरता त्यांचा एक डिप्लोमा होईल आणि मग त्या डिप्लोमाचं सर्टिफिकेट त्यांना मिळेल. म्हणजे जी मुलं 4 वर्ष डिग्री करू शकत नाही तर त्यांच्यासाठी हे असे ऑप्शन्स आहेत. तर विद्यार्थी मित्रांनो, ह्याच्यासाठी तुम्हाला ऑनलाईन अर्ज करायचे असतात आणि वर्षातून 3 बॅचेस IIT मद्रासकडून BS degree program in Data Science and Applicationसाठी घेतले जातात. ते आहेत जानेवारी, मे आणि सप्टेंबर अशा 3 बॅचेस असतात. तर आता सध्या मे 2025च्या बॅचेससाठी ऑनलाईन ऍप्लिकेशन सुरू आहेत आणि हे करण्यासाठी तुम्हाला 20 मे पर्यंत ऑनलाईन अर्ज करता येणार आहेत. आणि ह्याची एक एक्झाम घेतली जाते जी 13 जुलै 2025 ला असेल आणि ह्याच्यामध्ये रँकिंग वगैरे काही असत नाही. जसं बऱ्याच जणांना वाटतं की IIT ला जायचे म्हणजे JEE मध्ये ॲडव्हान्समध्ये चांगला स्कोअर घ्यावा लागतो, चांगले पर्सेंटाईल घ्यावा लागतात, तेव्हा कुठं आम्हाला प्रवेश मिळतो. तर हे असं नाही, ह्याच्यासाठी कोणतीही रँकिंग नाही. यांच्याकडून घेतल्या जाणाऱ्या परीक्षेमध्ये तुम्ही फक्त क्वालिफाय होणं आवश्यक आहे. तुम्हाला 50% मिनिमम मार्क्स घेणं आवश्यक आहे आणि तुम्ही मग त्या BS degree प्रोग्रामला प्रवेश घेऊ शकाल. आणि ह्याच्यासाठी फीस सुद्धा एकदम माफक आहे.
म्हणजे दरमहा 6,500 रुपये एवढ्या माफक फीसमध्ये हा 4 वर्षाचा डिग्री कोर्स तुम्ही करू शकणार आहात. आणि मग जी मुलं EWS कॅटेगरीमध्ये येतात, म्हणजे जे इकॉनॉमिकली वीकर सेक्शन्सचे आहेत, तर त्यांच्यासाठी 50% किंवा 75% फीस रिबीट होत असते, म्हणजे ती फीस तुम्हाला परत मिळत असते. तर विद्यार्थी मित्रांनो, ही परीक्षा म्हणजे जी 13 जुलैला जी परीक्षा होणार आहे त्याच्यापूर्वी तुम्हाला IIT मद्रासचे जे प्रोफेसर्स आहेत तर ते 4 आठवड्यापर्यंत तुमचे क्लासेस घेतात आणि त्या क्लासेस नंतर तुमची ही परीक्षा होत असते. म्हणजे ह्याला असं नाही की तुमचा IITचा बेस असो, नीटचा बेस असो किंवा कोणताही असो, तुम्हाला आवश्यकता नाही की JEEच्या माध्यमातूनच तिथं प्रवेश घ्यायचा आहे, असं काहीही नाही. तर विद्यार्थी मित्रांनो, मी तर म्हणेन की तुम्ही कला शाखेचे असा, विज्ञानचे असा किंवा वाणिज्य शाखेचे असा, प्रत्येकाने हा कोर्स करायलाच हवा. कारण तुम्हाला जेव्हा तुम्ही डिग्री कंप्लीट करता तेव्हा तुम्हाला IITचं लेबल तुमच्यासोबत असणार आहे आणि म्हणून भविष्यात तुम्हाला करिअरच्या संधी सुद्धा तशाच असणार आहेत. आणि मग ह्या 4 वीकच्या क्लासेस नंतर तुमची क्वालिफाय एक्झाम होईल, ज्याच्यामध्ये तुम्हाला 50% गुण घेणं आवश्यक आहे. याच्यासाठी रँकिंग वगैरे काही नाही. And any foundation student can apply, म्हणजे कोणत्याही फाउंडेशनचा विद्यार्थी असो, कला, वाणिज्य, विज्ञान किंवा नीटची तयारी करणार असो किंवा JEEची तयारी करणार असो, कोणताही. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच तुम्ही ह्या कोर्सचा विचार करावा, कारण आता सध्याचा AIचा काळ आहे, कम्प्युटर प्रोग्रामिंगचा काळ आहे, डेटा सायन्सचा काळ आहे आणि अशा काळामध्ये आपण अशी डिग्री आपल्या हाताशी असणं आज काळाची गरज बनली आहे. म्हणून विद्यार्थी मित्रांनो, मग ह्याच्यासाठी तुम्ही अर्ज कसे करू शकणार आहात, तर त्याच्यासाठी वेबसाईट आहे study.iitm.ac.in/ds. Website पुन्हा एकदा बघा, study.iitm.ac.in/ds. असं तुम्ही जेव्हा तुमच्या सर्च इंजिनवर टाईप कराल तेव्हा तुमची ती IITMची वेबसाईट ओपन होईल. त्या ठिकाणी तुम्ही ऑनलाईन अप्लाय करू शकता आणि जी प्रोसिजर आहे ते प्रोसिजर पूर्ण केल्यानंतर तुम्हाला 20 मे पर्यंतच हे अर्ज करता येणार आहेत. 20 मे नंतर तुम्हाला या वर्षीचे अर्ज करता येणार नाहीत आणि ह्याची एक्झाम आहे तर ती जुलै 13, 2025ला असणार आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, निश्चितच ही जी माहिती आहे तुम्हाला पहिल्यांदाच तुम्ही ऐकत असाल किंवा ही माहिती तुम्हाला उपयुक्त वाटत असेल तर तुम्ही तुमच्या मित्रांना शेअर करायला विसरू नका. Keep learning, keep growing. Thank you.